चेन स्नॅचिंग व मोटारसायकल चोरी करणारा आरोपी जेरबंद, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची दमदार कारवाई. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकातील पोह अरुण पाटील व पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगलीवाडी टोलनाका येथे फल्ले मंगल कार्यालयाजवळ चोरीचा माल विक्री करण्याकरिता विना नंबर प्लेट मोटारसायकल घेऊन येणार आहे. नमूद पथक हे मिळालेले बातमीप्रमाणे सांगलीवाडील टोलनाका येथे जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता फल्ले मंगल कार्यालय समोर बातमीप्रमाणे एक इसम विना नंबर प्लेट मोपेड गाडीसह थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास गाडीसह ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अमित दत्तात्रय वायदंडे, वय सव्वीस वर्ष, राहणार इटके इटकरे, तालुका वाळवा असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून कळवून पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चेन मिळून आली. त्या सदर दागिन्याबाबत व मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की अभयनगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेचे गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी केलेली व मोटारसायकल ही कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. सदरबाबत संजयनगर पोलीस ठाणे व शाहूपुरी पोलीस ठाणेचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचे वय त्याच्यावर यापूर्वी कुरळप पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा व कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंग गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत असल्याचे सांगितले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितले.